लात मारते, डोला बिला फोडून.
झोंबी झाली मम्मी. अरे अरे बघा शक्ती बघा, शक्तीची शक्ती बघा. कुठं आहे होमा?
हा झाली झाली.
अरे अरे, अरे, मम्मी बघ मारला ना त्याला.
काय आता गेलं.
ऐसो बाग बाग. किसनाला पण सोडलीस? ये. हो हो, सगळ्यांना उगाच सोडलीस ती काय ओरडल.
डाव असा करून देतात नाही, डाव असा बांधता.
ये ये. ही बघ शक्ती बघा, शक्ती बघा, शक्तीची शक्ती बघा. हो हो हो.
आणि ह्याला काय सोडली?
ही बघ, ही बघ.
दिसतात दोघा जण बघ, मरणाचे दिसतात.
कुठं झोंबी होते?
हो, मरणाचे दिसतात.
झोंबी झोंबी होते, झोंबी होते यांची दोघांची.
त्याला लांब ठेव, त्याला लांब ठेव.
चला झोंबी होते, बघूया कोण विनर होतोय. ती बघ गोपू इकडे बघ, ती बघ तिला मारते कशी.
आजच्या गावाला उडवला.
ए लागल काट, काट लाग.
दूध पियाचं, ही त्याला दूध पियाचं. हा झाली झाली.
अरे अरे, अरे, मम्मी बघ मारला ना त्याला.
काय लय दिसतात, मला माहित आहे.
अरे मारला ना त्याला.
हा इकडे झोंबी लाव. तिचा तिचा दावा काढ ना.
लाव तुम्ही. अरे चार्ज
मारतो हा
नाही मारीत.
तिकडं.
घाबरला का शक्तीला?
शक्तीला घाबरला तो.
जाऊ परत बाहेर.
तिकडं मारील तिला.
आता गेलं.
ऐसो बाग बाग ताकद हो तिला.
लात मारते, डोला बिला फोडून. ये.
वा.
याला मार.
अरे शेणकी चालतो.
अरे शेणकीत जायला.
नाही शंकी वरी.
हो ये इकडे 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 ये. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
आवाज बघ, पाय आहे बघ.
वाड्यात नाही जाणार ती. हट, जाणारच नाही वाड्यात. किस नाही ये.
अरे तो बघ जाईल खाली.
नाही जाणार कृष्णाला सवय आहे.
हो हो <laughs>
आवाज तोंड बघ.
माझ्या पोराला आरवी
या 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 या.
जमली की शांत होईल.
हो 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 हो.
लात कसली मारते बेकार.
<laughs> हे शकते नाव पण तसंच ठेवलं तिचं. थांब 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 थांब.
ओम माझ्या पदरात लपला, ओम लपला.
<laughs>
त्याला ते बारक्याला लात मारलं.
यो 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 यो.
हे तो पांढरा कुठं आहे?
ती बघ इकडे आहेस ती. यो
ओम तर मोठा घाबरला.
ये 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 ये.
आहे का तुम्हाला बाय?
तिकडे चल, तिकडे चल, चल चल तिकडं ये. इकडे आहेत गोपू ही सगळी.
मी पण दोघा जण ती एका
इकडे इकडे ये, इकडे ये, चल ये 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 पकडू तुला मी इकडे.
ये ये ती नाही जाणार ये
ती बघ दोघा तिकडे आहेत. जा जा
ये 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 ये.
तिकडे जा, चल
पप्पा तिकडे लात मारते ती.
चल. हवा आला, हवा आला.
आता परत झुसतील, आता परत झुसतील. लय ताकद आहे तिला वाटत.
<laughs> ए तिला मारतोय बघ, हा बघ.
तिला ताकद लय आहे तिला.
ये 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 ये.
जा तिकडं प- पलीकडे ओढू नको.
झोंबी झाली मम्मी. रसो
नाही पडत बघ.
हा किसला मारतो तिला. हो ये ये गोपू, त्याला त्याला झोंबी लावूया यांची दोघांची, पाय मोकळे होतील त्या निमित्त.
तिने पण आज मोकले पाय जरा. नाही तो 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 ना तो शंकर भीतो.
तो मारतो तिला.
अरे नको, तुला भीती
धर धर धर,
या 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 या
वाटते. ऐकत नाही साली.
ते बघ ते बघ.
बाबाची पातळी की.
या.
हा हा हा. <laughs> ए मस्ती नको.
तिला मस्ती लय दुधाची. मारू मारू सरबरी.
बाबा हे हा तिकडे थांब, चल जाऊ दे सर. हा इकडं नाही येतोय, हा इकडं नाही येतोय. तिला इकडं हाक. कसं मारला
<laughs> किसना भीतो, किसना घाबरतो. ए घाबरिया, घाबरा कृष्णा, कृष्णा घाबरा.
चले ये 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 ये.
तो फक्त माणसाला मारतो आणि त्या लहान पोराला काय त्याला मारतो.
पप्पा कधी त्यांना भारत नाही केले भीतात.
नाही सोडित पप्पा का?
हा ही नाही आवरत म्हैस.
हे
बघ बघ, अरे लाथच मारली. चला चला आता या.
का नेला इथं?
ती शक्ती, शक्ती ह्याला मार मार. आम्ही समजत नाही.
हा हा वर त्याला
भीतो तो.
घाबर
पळाला इकडे.
चला या.
कुठं आहे उमा? कुठं आहे, कुठं आहे उमा? तो बघ गेला. चला वाड्यात, चला चला,
चल वाड्यात. ए चल दुकान.
खेळू नाही येतं थोडी. जायचं वाड्यात, चला या.
चला या, बस झालं, चला.
बघ त्यांना मजा आली ती जातात कुठं.
चल.
शक्ती गौरी त्याचं नामकरण अजून राहिलंय. ए शक्तीला किती शक्ती आहे बघितली ना? शक्ती यो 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 या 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 यो यो.
यो या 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 उगा येतच काय? या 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 चल इकडं ते हम्म, या या या. नाही नाही येणार नाही, मम्मी ओरडते ना म्हणून येणार नाही ती. ती बा आली. तुझा आवाज जास्त व्हायला लागतो. हा चला चला आता जायचं वाला. बघ की बघ की बघ की बघ, हे दोघींचा कलर सेम आहे, गौरीचा आणि शक्तीचा. सावकाश पडाल.
तू गेला काय घरात?
ए आवाज बघ तिचा, आवाज बघ.
तुमच्या काय वाड्यात जायचा मनात आहे का नाही?
नाही जाणार ते वाढेल. कानबिन लाल झालं तिथे. व्यायाम चालू आहे ना.
वाड्यात चला, वाड्यात.